नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये देणार आहे. या संदर्भातील जो काही फॉर्म आहे तो फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे. तर तो फॉर्म कसा भरायचा तर ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरिता अर्ज आहे. तर मित्रांनो, इथे कोपऱ्यात आपल्याला पासपोर्ट साईज फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर इथे वर्ष आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर जिल्ह्याचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा तपशील व अर्जदाराची माहिती इथे भरून घ्यायची आहे. त्यासमोर अर्जदाराचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्यावर एक OTP येईल. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांक, आधार कार्ड जोडावे, समोर होय म्हणून लिहायचं आहे. त्यानंतर मतदान कार्ड असल्यास जोडावे, तर होय म्हणून लिहायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, आधार कार्ड, 10वी बोर्ड प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला, ते इथे होय म्हणून लिहायचं आहे. त्यानंतर वय 31/12/2023 पर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे, तर इथे समोर जन्मतारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर शिक्षण, अंतिम शैक्षणिक अर्हता नमूद करावी. त्यानंतर इथे शिक्षण लिहायचं आहे. त्यानंतर जात, मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखल्याची प्रत सोबत जोडावी, प्रवर्ग किंवा जात त्याची प्रत सोबत जोडावी. इथे नोकरी व व्यवसाय टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर उत्पन्न म्हणजे स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. त्यानंतर मोहर होय म्हणून लिहायचं आहे. त्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील असल्याचा पुरावा म्हणजे BPL card क्रमांकासहित, म्हणजे आपला रेशन कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे किंवा कुटुंब नंबर टाकायचा आहे किंवा दिव्यांग प्रकार म्हणजे अपंगाचा प्रकार टाकायचा आहे. पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्त वेतन मिळत असल्याचा पुरावा जोडायचा आहे. जर निवृत्त वेतन मिळत असेल तर पुरावा जोडायचा आहे, तर इथे होईल याचे आहे. तर मागणी करण्यात आलेली उपकरणं, तर साहित्याची नावे, चष्मा आहे, श्रवणयंत्र, तर असे तर हवे असलेल्या उपकरणाचे नाव लिहायचं आहे इथं. त्यानंतर मागणी केलेल्या साहित्याची अंदाजी किंमत, तर माहीत असेल तर माहिती माहीत आहे लिहा किंवा माहीत नाही लिहा. उपकरणे खरेदी केल्याचे तसेच मन स्वास्थ्य केंद्राचे प्रशिक्षण घेतल्याचे लाभार्थ्याचे देयक प्रमाणपत्र जोडले आहे का? जोडले असेल तर होय, नसेल तर नाही म्हणून लिहायचं. किंवा मागील 3 वर्षातील लाभ घेतला नसल्याचे स्वयंघोषणापत्र जोडायचे आहे, इथं होईल याचं आहे. त्यानंतर बँकेचे नाव, इथे बँकेचे नाव लिहायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक, इथे बँक खाते क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर IFSC code, इथे IFSC code टाकायचा आणि इथे तारीख टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ठिकाण, गावाचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव किंवा स्वाक्षरी, जर सही येत असेल तर सही किंवा अंगठा.
तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण स्वयंघोषणापत्र 1, स्वयंघोषणापत्र 2, रहिवासी घोषणापत्र, उत्पन्न प्रमाणपत्र मिळण्याबाबत स्वयंघोषणापत्र, वैद्यकीय प्रमाणपत्र हे फॉर्म कसे भरायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.